सध्या कपाशीवर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसून येतोय किंवा ज्या ठिकाणी प्रादुर्भाव नाहीये अशा ठिकाणी येत्या काळात बोंडअळीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. मग हे लक्षात घेऊन गुलाबी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी प्रादुर्भाव कमी असतानाच कोणत्या उपाययोजना करायच्या याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. कपाशी फुल अवस्थेमध्ये असताना डोमकळ्या किंवा अर्धवट उमललेली फुले दिसत असतील तर कपाशीवर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव झालाय असं समजावं. ज्या ठिकाणी कपाशीची वेळेवर लागवड झाली आहे अशा ठिकाणी कापसाला पाते, फुले व काही प्रमाणात बोंडे लागत आहेत. अशा ठिकाणी ढगाळ वातावरणामुळे गुलाबी बोंडअळीचे पतंग फिरताना दिसतात. यातील मादी पतंग कपाशीचे पाते, फुले, बोंडे यावर अंडी घालतात. त्यामुळे पुढील काळात कपाशीत गुलाबी बोंडअळी वाढू शकते. प्रादुर्भाव वाढू द्यायचा नसेल तर कपाशीचं नीट निरीक्षण करून गुलाबी बोंड असलेल्या डोमकळ्या तोडा. या डोमकळ्या जाळून किंवा जमिनीत पुरून नष्ट करा. याशिवाय गुलाबी बोंड अळीसाठी मिळणारे कामगंध सापळे हेक्टरी पाच या प्रमाणात पिकाच्या उंचीनुसार एक ते दीड फूट उंच लावा. जर जास्त प्रमाणात पतंग असतील तर यासाठी आपल्याला सापळ्यांची एकरी संख्या वाढवावी लागेल. म्हणजे एक एकर क्षेत्रासाठी साधारणपणे आठ ते दहा कामगंध सापळे लावावे लागतील. बोंडअळीचं जैविक पद्धतीनं प्रभावी नियंत्रण होतं. त्यासाठी आपल्याला कपाशीमध्ये ट्रायकोग्रामा बॅक्टरी हे परोपजीवी कीटक सोडावे लागतील. हे गांधील माशीसारखे परोपजीवी कीटक बोंडअळ्या फस्त करतात. हे ट्रायकोकार्ड तुम्हाला आपल्या कृषी विभागाच्या विद्यापीठात मिळतात. ट्रायकोग्रामा बॅक्टरी या परोपजीवी कीटकाचे ट्रायकोकार्ड एकरी दोन ते तीन या प्रमाणात लागतात. हे ट्रायकोकार्ड कपाशीचे पीक साठ दिवसांचे झाल्यावर दोन वेळा लावायचे असतात. महत्त्वाचं म्हणजे ट्रायकोकार्ड शेतामध्ये लावल्यानंतर कमीत कमी दहा दिवसापर्यंत रासायनिक कीटकनाशकांची फवारणी करायची नसते, कारण कीटकनाशकांमुळे ट्रायकोग्रामा बॅक्टरी हे परोपजीवी कीटकही नष्ट होतात. बोंडअळीला रोखण्याचा तिसरा सोपा उपाय म्हणजे पक्षी थांबे लावणं. कपाशीच्या शेतात पक्ष्यांना बसण्यासाठी हेक्टरी किमान पंचवीस पक्षी थांबे लावावे लागतात. हे पक्षी थांबे घरच्या घरी कमी खर्चात दोन काठ्या, एक उभी आणि एक आडवी काठी बांधून तयार करता येतात. म्हणजे पक्षी या थांब्यावर बसून शेतातील अळ्या खातील. याशिवाय एक एकरसाठी पाच टक्के निंबोळी अर्क किंवा अझरेक्टिनची एक हजार पाचशे पी पी एम पाचशे मिली या प्रमाणात फवारणी करावी. अशा प्रकारे गुलाबी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आतापासूनच खबरदारी घेऊन उपाय केल्यास पुढे होणारं नुकसान टाळता येतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.